नमस्कार, Shirke's Food Courtमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मसूर डाळ कांदा ही रेसिपी करून दाखवणार आहे. वेगवेगळ्या डाळी वापरून डाळ कांदा भाजी करू शकता. ही भाजी खूप पौष्टिक आहे. आयत्या वेळी बनवता येणारी भाजी आहे. चवीला खूप छान लागते. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून ही भाजी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी साहित्य बघूया.
इथे एक
वाटी भिजवलेली मसूरची डाळ आहे. 15 ते 20 मिनिटच भिजवायची, जास्त वेळ भिजवायची नाही. फोडणीसाठी तेल, इथे 1 चमचा मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, आलं यांची पेस्ट आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे, चवीनुसार मीठ, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरलेला. चला तर आपण आता भाजीला फोडणी देऊन. कढई गरम झाली. आता आपण त्याच्यात अंदाजे 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. त्यात आता आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली, आता आपण जिरं टाकूया. जिरं चांगलं तडतडलं ना मग त्यात आपण कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकला, आता आपण त्यात बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला, आता आपण त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरीची पेस्ट टाकूया. आणि त्यातला लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. मी इथे मसूर डाळ कांदा बनवते. डाळ कांद्याला ना आपल्याला कांदा जास्त असेल ना त्या डाळीला खूप छान चव येते. मी इथे 2 कांदे वापरले, तुम्ही एखादा जास्त कांदा वापरला तरी काय हरकत नाही. लसूण पेस्ट चांगली परतली आहे मस्त तेलामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे. मी झाकण ठेवते म्हणजे टोमॅटो लवकर शिजतील. आता झाकण काढून बघते टोमॅटो मऊसूत शिजला की नाही ते. टोमॅटो छान शिजलाय. आता त्याच्यामध्ये आपण सगळे सुके मसाले टाकून घेऊ. मसाले टाकताना गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. मी आता काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते, कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला. आता हे मसाले चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. भाजीला छान वास आलाय. घरात भाजी उपलब्ध नसेल तसेच बाजारात जाऊन भाजी आणायचा कंटाळा आला असेल तेव्हा ह्या भाजीचा पर्याय उत्तम आहे. मसाले तेलात छान परतले गेले. आता आपण त्याच्यामध्ये भिजवलेली मसूरची डाळ टाकूया. ती सुद्धा तेलात छान परतून घ्यायची. ही डाळ लवकर शिजते, इतर डाळींपेक्षा ही डाळ पटकन शिजते. या डाळीला वेळ लागत नाही शिजायला. डाळ चांगली परतून घेतली आहे. आता आपण त्याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं आहे. आपल्याला डाळ जास्त शिजवायची नाही आहे, अख्खी ठेवायची आहे. मी 1 वाटी पाणी टाकते. चवीनुसार मीठ टाकते. इथे मी थोडंच मीठ टाकले कारण कांदा लसूण मसाल्यात सुद्धा मीठ असतं, त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता मी झाकण ठेवते. 10 मिनटं ते झाकण लावून आपण भाजी शिजवायची. पण 10 मिनटं म्हणजे झाकण लावून ठेवायचं आणि बघायचं नाही असं नाही करायचं. तर 10 मिनटं झाकण ठेवल्यानंतर मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी झाकण काढून आपण भाजी हलवून घ्यायची आणि चेक करायची भाजी शिजली की नाही. झाकण काढून भाजी बघते शिजली की नाही. 10 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. मध्ये 2-2 मिनिटांनी मी भाजी हलवून घेतली होती. थोडी कच्ची आहे अजून, झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. झाकण काढते आणि डाळ शिजली की नाही ते बघते. भाजी आधी हलवून घेतली. भाजी कच्ची आहे थोडी, मी थोडं 2-3 चमचे पाणी टाकते. पुन्हा 5 मिनिटासाठी झाकण लावून शिजवून घेणार आहे. गॅस मी मंद ठेवला आहे. ही भाजी मंद गॅसवरती शिजवायची आहे. मी झाकण काढून भाजी चेक करते. भाजी शिजली आहे. तुम्ही ही भाजी मुलांच्या डब्याला, मोठ्यांच्या डब्याला तसेच संध्याकाळच्या किंवा दुपारच्या जेवणाला बनवू शकता. ही भाजी अगदी पौष्टिक आहे. आता मी कोथिंबीरीने गार्निश करते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चवदार मसूर डाळ कांद्याची भाजी तयार झाली. तुम्हाला ही भाजी आवडली तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.